असा कट करायचा ही घास. ही कोंबड्यासाठी इतक्याच उंचीचा लागते बघा, असा छोटासा. तर कोंबड्या खूप जास्त निब्बर घास खात नाही, तर हे असा कट करायचा हातानं मोडून घ्यायचा आणि कोंबड्यांना टाकायचा संध्याकाळीसाठी, म्हणजे रात्री रात्रभर खात्यात ही. आणि असं केलं तर कोंबड्यावरचा खर्च कमी होतोय. कोंबड्यांना खायला खूप जास्त लागतंय. तर तुम्हाला दाखवते किती काढलाय ते मी. हे बघा, दीडशे कोंबड्या आहेत आमच्या. तर एवढं पूर्ण टोपलं भरून, फुल टोपलं भरून काढत असते रात्रीसाठी मी. आहे आमच्याकडे मोठा पण उंच घास, पण खातच नाहीत कोंबड्या, त्याच्यामुळं छोटा घास कट करायचा आणि कोंबड्यांना टाकायचा. तर एक दुसरा पण व्हिडिओ बनवीन मी की टाकल्यानंतर कशा कोंबड्या खात्यात. बघा आता मगाशी आपण काढलेला ही घास आहे, तर कशा खायल्यात कोंबड्या. आ कुलूप लावायचे, लाव की मग, इकडून येते ना मी बाहेर. तर बघा ही खात्यात रात्रभर असं टाकलेलं असतं. एकच मिनिटात दादा ही संपविते व्हिडिओ मी, दोन मिनिटाचंच आहे. तर ही असं टाकलेलं असते आणि इकडं टाकलेली आहे मका. तर मका संपली की मग ती खात्यात, ती संपली की अगर ती टाकलं आधी तर मग ती खाऊन मका टाक खात्यात. तर रात्रभर कोंबड्यांना पुरावं असं. तर आज क्लीन केलेत बघा कसे सुंदर झाले, इतके घाण झाले होते. दोन दिवसाला दोन दिवसाला क्लीन करावं लागते ते ही भांडे, नुसते चिकट होते पाणी प्यायचे भांडे. तर बघा स्वच्छ झाले बघा. हे बघा याच्यात अशी अशी घाण टाकतात त्याच्यात, अशी पाडतात घाण, उकरीतल्यासारखं करतात आणि त्याच्यात घाण पडते अशी. तर हे बघा आता उकरताना दिसते बघा तुम्हाला कोंबड्या तशा उकरतात पायानं आणि त्याच्यामुळे त्याच्यात घाण जाते. तर ही मका टाकली होती, मका मोठी झाली खायासारखी, आता पकल्यासारखी झाली. तर मका टाकली होती, तर मका खायला. त्याच्यानंतर थोडा ज्यांना मका नाही आवडत ती मग असं खातेत बघा. आता ही बघा कसा खायलेत घास, शेवटपर्यंत खाते. सकाळी इथं काडी सुद्धा दिसत नाही घासाची.
तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. इकडून जाऊ का दादा बाहेर? हो हो, नाही येऊ देत कोंबड्याला बाहेर.